Hi guys, good morning. तर चला आज पियूचा बर्थडे आहे ना, तर त्याच्यासाठी आज केंद्रात जायचं आहे. छान केस वगैरे वॉश करून घेतले. आता केंद्रात जायचं आहे आम्हाला थोड्या वेळाने. तोपर्यंत नाश्ता वगैरे करून घेते. नाश्त्याला आज साधंसं केलेलं आहे, दशम्या केल्या आहे, कांद्याचे पराठे म्हणजे. आणि हो, तर तुम्ही ना तिला खूप साऱ्या शुभेच्छा द्या बड्डेला आणि तुमच्या आशीर्वादाची तिला गरज आहे. आणि आजचा दिवस माझ्यासाठी खूप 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 म्हणजे एकदम भारी आहे. आणि आज तिचा तो जन्मदिवस होता, तो मला आज खूप आठवतो पण आहे. आणि हो, तिला पण गोड गोड रेडी केलं आहे आणि तुम्हाला स्वामींचं पण दर्शन देते. केंद्रात जायचं आहे तर. हो बेटा, बोल बोल इकडे, बोल. हे बघा किती चिडचिड करते. तिला निघायचं आहे बाहेर. तिला ड्रेस घातला नाही की तिला असं वाटतं चला आता. सो अगं हो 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 हो, तिला बघा किती उत्सुकता लागली. चालते, मी तुम्हाला भेटते 2 मिनिटात. सो आता इकडे ठेचा बनवला आहे. म्हणजे आजचं जेवणच समजा आहे, कारण की माझा बऱ्यापैकी दिवस पण आज अर्धा दिवस मार्केटमध्ये जाणार आहे, कारण की पियूच्या पण वस्तू 1-2 बेल्ट वगैरे बाकी आहे. तर म्हटलं चला. आणि हो, सकाळी दशमी खाल्ले खूप छान लागते बरं. आणि छान ठेचा पण केलेला आहे, बघू शकता. आता देते त्यांना. Hi guys, good afternoon. Shri Swami Samarth सगळ्यांना. तर आजचा ब्लॉग ना खूप छान आहे. आज पिऊचा बर्थडे होता, म्हणजे हा काल शूट केलेला आहे, पण मी तुमच्यासोबत आज शेअर करते. त्यांना म्हटलं चला आज बर्थडे आहे पिऊचा आणि गुरुवार पण आहे, केंद्रात जाऊया. असं एरवी पण जातोच, पण मग आज पण जाऊया म्हटलं. आणि छान असं मस्त दर्शन झालं स्वामींचं. आणि स्वामींची कृपा किती असते आपल्याला माहिती तुम्हा सगळ्यांना. आणि मग म्हटलं चला आज आधी केंद्रात जाऊ आणि मग ना तिचं किरकोळ वस्तू बाकी राहिलेल्या होत्या मार्केटमधून आणायच्या, म्हटलं त्या आपण घेऊन घेऊ. आणि कसं असतं, बर्थडे पूर्ण येऊन जातो तरी पण आपलं होतच नाही, हे राहिलं आहे ते राहिलं आहे असं चालतं. आणि पियूचे पप्पा पण कंटाळले होते, आम्हाला मार्केट मार्केटसारखं 8 दिवसापासून चालू होतं. पण म्हटलं नाही, आता घ्यायचंच आहे, जायचं आहे, बेल्ट आणायचा आहे. पण आणला आणि तिने अजिबात घातला पण नाही. हा आता मला आज पार्ट फर्स्ट भेटेल बघायला, कारण की आज ब्लॉग खूप मोठा झाला असता, म्हणून म्हटलं आपण पार्ट 2मध्ये बड्डेचं सेलिब्रेशन दाखवूया तुम्हाला. आणि हा आपला फर्स्ट पार्ट म्हणावा लागेल बड्डेच्या दिवसाचा. तर इतकं छान वाटत होतं केंद्रात, म्हणजे एकदम मनाला शांती, एकदम इतकं भारी वाटत होतं ना काय सांगावं. आणि मग खरोखर मला मला तिथं इतकं शांती वाटते ना, अशी कुठेच नाही भेटत अशी शांती वाटते केंद्रात गेल्यावर. आणि स्वामींकडे बघितल्यावर तर बापरे, असं वाटतं चला मी सगळं काही करू शकते आणि होईल माझ्याकडून आणि मला कुठलंच कमी पडणार नाही. असे म्हणजे आपल्याला आतूनच अशी एक फिलिंग्स येते, आतूनच असं आपलं मन म्हणतं आपल्याला की आता तुझं काही नाही, तू एकदम ओके राहशील, हे होईल ते होईल, असं आपलं आतूनच मन म्हणतं. आणि खरोखर तुम्हाला पण अनुभव असतीलच स्वामींचे. आणि मग त्याच्यानंतर मार्केटमध्ये आलो आणि मार्केटमध्ये आल्यावर हे म्हणजे कानातल्यांचं मला इतकं क्रेज आहे, मी घेण्याशिवाय राहत नाही. आणि मग मी म्हटलं चला, आणि हे मार्केट ना खूप म्हणजे रिजनेबल रेटमध्ये देतात इथं. तुम्ही नक्की जळगावला येणार असाल तर फुले मार्केट म्हणून आहे, खूप मोठं होलसेल आणि एकदम छान रिजनेबल रेट असतो प्रत्येक कानातल्यांचा म्हणा किंवा कुठल्याही ज्वेलरीचा. आणि मला तर शॉपिंग करायला खूप आवडतं त्याच्यामुळे, आणि म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करते. खूप सुंदर सुंदर व्हरायटीज आणि फिरून फिरून इतकं थकलो होतो. मग पियाचा पप्पा चला
पिया, तुझा बर्थडे ना बाबू,
आधी इकडे बघ, इकडे
आपण ना
इकडे बघ,
बघ, इकडे बघ मम्मा.
रस पिऊ थोडा, कारण की सकाळी फक्त दशमी आणि ठेचा
इकडे बघ, हाय कर.
चल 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 उतर उतर उतर.
खाल्ला तर तुम्ही बघितलंच असेल ब्लॉगमध्ये. आणि मग
चल.
गेलो आम्ही रस प्यायला. पियाला पण इतका रस आवडतो ना, खूप उसाचा रस म्हणजे त्याला जीवा की प्राण इतका आवडतो. आणि ती पित होती, मी तिला चिडवत होती, बघ तुला मिशी आली म्हणून. आणि तिला म्हणजे स्पेशलच ग्लास लागतो, असं नाही की तिला हाफ दिला आणि चालून जाईल, अजिबात नाही चालत तिला. आणि बघा किती सुंदर असे झुमके आहेत. तुम्ही आले ना नक्की विजिट करा एकदा, तुम्हाला खूप खूप आवडेल इथं. आणि काही जास्त रेट नाही, 50, 100, काही ठिकाणी तर 50ला 2 पण मिळतात. So thank you for watching, bye.